जेव्हा कोणी 21व्या वर्षी IAS होते, 22व्या वर्षी IAS होतं, डेप्युटी कलेक्टर, DYSP, तहसीलदार होतं, तर किमान 3-4 वर्षाची Proper मेहनत त्या यशाच्या पाठीमागं असते. 3-4 वर्षाची Proper मेहनत त्या यशाच्या पाठीमागे. हे वाक्य खूपच महत्त्वाचं आहे. 3-4 वर्षाची Proper मेहनत बोललो ते यशाच्या पाठीमागं असतं, संघर्ष असतो त्या पाठीमागं, फक्त यश नाही, राईट? 3-4 वर्षाचा Proper हा शब्द वापरला, नियोजन आहे याच्या. मग तेच तर मला तुम्हाला सांगायचं की ते 3-4 वर्ष म्हणजे कोणते? तुम्ही कॉलेजला गेला की पहिला दिवस. मला बरेच जण विचारतात स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरुवात कधी करावा? मी सांगत असतो 12वीचा पेपर झाला शेवटचा की दुसऱ्या दिवशी सुरू करावा. दुसऱ्या दिवशी. या अभ्यासाचे टप्पे आहेत हो. सिलेबस अनालिसिस आहे, क्वेश्चन पेपर अनालिसिस आहे, स्टेट बोर्ड NCERT आहे, कोर बुक्समधून नोट्स आहे. हे 4 मुद्दे करायला आपल्या सप्तपदीमध्ये, त्या सप्तपदीची लिंक खाली दिली तुम्हाला. हे 4 मुद्दे करायला तुम्हाला 2 वर्ष लागतात पुरवून. त्याच्यामुळं जर करायचं असेल ना, यशवंतांच्या यशासोबत त्यांचा संघर्ष बघा, Proper प्लॅनिंग बघा आणि स्पर्धा परीक्षांचा अभ्यास तुम्ही फर्स्ट इयर पासून सुरू करा कॉलेज लाईफला.